Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
येथे मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. आज कृष्णाकाठ उद्योग समूहाचे व मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन सुधीर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संचालक, सर्व सभासदांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी या वार्षिक सर्वसाधारण सभेला सर्व विषय मंजूर करण्यात आले. तसेच या सभेच्या कार्यक्रमाप्रसंगी सांगली जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या कुलगुरुपदी ज्ञानदेव मस्के, रयत शिक्षण संस्था सातारा येथे माध्यमिक विभागाच्या सहसचिवपदी BN Pawar, Rayat शिक्षण संस्था सातारा येथील उच्च शिक्षण विभागीय सहसचिवपदी doctor Shivling Menkudale, doctor Patangrao Kadam arts science commerce college Ramanand Nagar येथील प्राचार्यपदी प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणेच्या उपाध्यक्षपदी मारुती चव्हाण, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुण्याच्या संचालकपदी शहाजी मोरे, संजयराव घोरपडे, प्रदीप पाटील यांची निवड झाल्याबद्दल, तसेच दुधंडीचे विजय रानमाळे यांची सेट उत्तीर्ण झाल्याबद्दल, सौरभ सावंत यांची महाराष्ट्र राज्य सरकार सहकारी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. विनायक रानमाळे यांना सायन्स फादर या संस्थेकडून आंतरराष्ट्रीय उत्तम संशोधक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल, अजय लटके यांची महाराष्ट्र पोलीस दलामध्ये PSI पदी निवड झाल्याबद्दल, निलेश वरुडे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तलाठीपदी निवड झाल्याबद्दल, प्राध्यापक कुमार नांगरे यांची सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागाच्या उपप्राचार्यपदी निवड झाल्याबद्दल, प्राध्यापक सुधाकर नांगरे यांची मुख्याध्यापकपदी निवड, चंद्रकांत गायकवाड हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल अशा सर्व मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी बँकेचे संस्थापक जे. के. जाधव व बँकेचे संचालक, सभासद, कर्जदार, ठेवीदार, खातेदार तसेच सर्व हितचिंतक व कर्मचारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर यांची नावे. यावेळी व्हाईस चेअरमन दौलत लोखंडे, पलूसचे शरद शिंदे, रयत शिक्षण संस्थेचे अँथोनी डिसोजा, शीतल सावळवाडे, उत्तम वाळवेकर, AD Patil, DA Mane, माजी सरपंच विजय अरबुने, डॉक्टर नागराज रानमाळे, विश्वास जाधव, किरण चव्हाण, भाजपचे वाळवा तालुका अध्यक्ष निवास पाटील, प्रशांत चव्हाण, शहाजी जाधव, संदीप पाटील, सुरेश रानमाळे, मिलिंद जाधव, संचालक उमेश लाड, सचिन पाटील, अमृत नलवडे, आप्पासो चव्हाण, अनिल शेवाळे, अजित सूर्यवंशी, हनीफ मुजावर, शिवलिंग राजमाने, निर्मलाताई जाधव, सरोजिनी पाटील तसेच सांगली, विटा, पलूस, कराड, दुधोंडी शाखेतील सभासद, खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील हे आपल्याला कायमस्वरूपी खासदार राहतील, त्याबद्दल आपण काही काळजी करायचं काही काम नाही. फक्त विशालदादांनी त्यांचं पाय जमिनीवर ठेवून काम कायम करावं, कारण हवेत गेलं तर ते फार काय टिकत नाही. त्यामुळं विशालदादा हा जमिनीवरला माणूस आहे आणि त्याचा आपल्याला अभिमान आहे. मागच्या निवडणुकीत ते जरी निवडून आले नसले तरी आम्ही इथे इतका प्रयत्न केला की पलूस तालुक्यानं सगळ्यापेक्षा जास्त त्यांना मतं दिली. त्यामुळे त्यांच्यावर कायम प्रेम करणारी आपण माणसं आहे आणि त्या प्रेमाचं उतराई तेही होते, कारण ह्या केंद्र सरकारच्या
होतं असं नाही. मात्र तुमच्या गावात मी ज्या दिवशी प्रचार आलो त्या दिवशी कुठलीही तमा न बाळगता सगळेजण अगदी पुढाकारानं स्टेजवर येऊन वसंतदादांचा विचार हाच काँग्रेसचा विचार आहे आणि तोच आपण पुढे न्यायचा आहे ह्या भावनेनं तुम्ही सगळ्यांनी माझं काम केलं. पुन्हा एकदा मागच्या इलेक्शनला मी पराभूत जरी झालो असलो तरी ह्या गावाच्या दृष्टीनं मागच्या वेळा मीच खासदार आहे, कारण तुम्ही मलाच निवडलं होतं. त्यामुळे 5 वर्ष तुम्ही मला मतदान केलं असल्यामुळे काही तुमच्यावर अन्यायही झाला असेल, कामाच्या बाबतीत तुम्ही मागेही राहिला असेल. आता पुन्हा तुम्ही मला मताधिक्य दिलं आणि मी आता खासदार झालोय म्हटलं, येणाऱ्या 5 वर्षात ह्या 5 वर्षाचा आणि मागील 5-10 वर्ष जो तुमच्यावर अन्याय झाला तोही भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडे होणार. निवडून आपण का जातो? मी दिल्लीत गेल्या गेल्या काही लोकांना विसर पडला की सांगली म्हणजे नेमकं आहे कुठे.